नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या वडेदिगर शिवारात भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागानं जेरबंद केलंय. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या ह्या बिबट्याच्या हालचालीवर अखेर वन विभागानं यशस्वीपणे नियंत्रण मिळवलंय. मिळालेल्या माहितीनुसार बाळूअण्णा गायकवाड यांच्या शेतमळ्यात वारंवार बिबट्याची हालचाल दिसत होती. ग्रामस्थांनी तत्काळ वन विभागाला कळवल्यानंतर अधिकाऱ्यांनी परिसरात पिंजरा लावून दक्षता मोहीम सुरू केली आणि पहाटेच्या सुमारास बिबट्या अखेर पिंजऱ्यात अडकला. घटनास्थळी वन परिक्षेत्र अधिकारी, स्थानिक पोलीस आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पकडलेल्या बिबट्याला सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात येणार असल्याची माहिती वन अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुल्हेर किल्ला परिसर आणि आसपासच्या डोंगराळ भागामध्ये अजूनही बिबट्यांचा वावर कायम असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी वन विभागाकडे अतिरिक्त पिंजरे लावून सतत गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. वन अधिकाऱ्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की शेतात काम करताना काळजी घ्या, लहान मुले आणि जनावरे एकटे ठेवू नका. कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तत्काळ वन विभागाला कळवा. या यशस्वी कारवाईमुळे ग्रामस्थांना थोडासा दिलासा मिळालाय, पण परिसरात अजूनही बिबट्यांचा वावर असल्याने सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक खैरनार, अंबासन.